नमस्कार. मतदान नक्की कराच, कारण 1776ला अमेरिकेमध्ये केवळ एका मताने जर्मन भाषेऐवजी इंग्रजी ही राष्ट्रभाषा बनली. 1875ला फ्रान्समध्ये केवळ एका मतामुळे राजेशाही जाऊन लोकशाही प्रतिस्थापित झाली. 1917ला सरदार वल्लभभाई पटेल अहमदाबादमधील महानगरपालिकेचे इलेक्शन केवळ एका मताने हरले. 1923ला एका मताने विजयी होऊन हिटलर नाझी पक्षाचे प्रमुख झाले आणि हिटलर युगाची सुरुवात झाली. एवढंच नाही, 1998ला अटल बिहारी वाजपेयी यांचे सरकार केवळ एका मताने कोसळले. 2008ला राजस्थानमधील नागदौर सीटवर CP Joshi एका मताने हरले. गमतीची बाब म्हणजे हीच होती की त्यांचा ड्रायव्हर वेळेअभावी मतदान करू शकला नाही. म्हणून म्हणतो, मतदान नक्की कराच. मतदान कोणाला करावं? मतदान कशासाठी करावं? मतदान कोणासाठी करावं? मतदान तुमच्या देशाच्या भवितव्यासाठी, तुमच्या राज्याच्या विकासासाठी, तुमच्या मुलांच्या उज्ज्वल भविष्यासाठी. मतदान करण्याची गरज कुणाला आहे हे तुमच्या अंतरात्म्याला विचारा आणि मतदान नक्की कराच. ओके, नमस्कार, धन्यवाद.